आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
स्वामी, या सुंदर क्षेत्रामुळे, या वनामुळेच देवीला वनशंकरी किंवा बनशंकरी हे नाव पडलं असणार. पण मुळात देवी इथं आली कशी आणि कुणासाठी? मला सगळं समजून घेण्याची खूप उत्सुकता आहे.
लोपामुद्रे, हे फार प्राचीन देवीस्थान आहे. देवी अन्नपूर्णा इथे अतिप्राचीन काळापासून राहत होती. एकदा या सगळ्या परिसरात मोठा दुष्काळ पडला. लोक अन्न पाण्या वाचून तडफडू लागले. गुरंढोरं मरू लागली. पिकं जळून खाक झाली. माणसांची दैना झाली.
पाऊस नाही, पाणी नाही, अन्नही नाही. असा दुष्काळ पूर्वी कधी पडला नव्हता. मरणाचा सुकाळ करणारा दुष्काळ.
मग मग काय झालं?
मग काय, सगळे देवही त्या परिस्थितीनं हैराण झाले. देवीला शरण जाऊ म्हणाले. मग देवीकडे प्रत्यक्ष ब्रह्मदेव आले. सोबत इतरही देव होतेच. त्यांनी विनंती केली, माते, माणसं मरताहेत, प्राणी तडफडत आहेत, काहीतरी उपाय कर. आम्हाला वाचवणं आता फक्त तुझ्याच हाती आहे.
ती जगाची आईच की, धावली असणार ती लेकरांच्या मदतीला. तिनं धावा ऐकला आणि ती पावली नाही असं कधीच व्हायचं नाही.
होय, खरं आहे ते. तिनं आपल्या शरीरातून वनस्पती भाज्या निर्माण केल्या, म्हणून तिला शाकंभरी हे नाव पडलं. तिनं पाताळातून पाणी वर ओढून इथे हे तीर्थ निर्माण केलं. या तीर्थाचं पाणी जमिनीत जागजागी वाहत गेलं आणि झरे फुटून वाहू लागले. बघता बघता मंदिराभोवतीचा परिसर हिरवागार झाला. माणसं वाचली, प्राणी वाचले, संकट टळलं. हे हरिद्रातीर्थ म्हणजे त्याचीच खूण.
आई बनशंकरी, तू वाचवलंस तुझ्या लेकरांना. तुझा महिमा थोर आहे. तू जगाची आईच आहेस, मग तुझी रूपं कोणतीही असोत.
लोपामुद्रे, बनशंकरीचं दर्शन झालं आणि काशी सोडल्यामुळे बेचैन झालेलं माझं मन खूप शांत झालं. तळमळ नाहीशी झाली, मनाला स्वस्थता आली.
देवी खरंच सुंदर आहे हो. सिंहवाहिनी आहे, अष्टभुजा आहे, साधा भाजी भाकरीचा नैवेद्य स्वीकारणारी आहे. रूप कसं मनाला भावणार आहे पहा.
हो ना, तिच्या समोर उभं राहिलं की मन तिच्या दिव्य रूपानं भरून जातं.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
आता तर या दोन डोंगरांनाही तुमच्या तपसामर्थ्यानं वेगळी नावं मिळाली आहेत, वातापी आणि इल्वल. लोकांचंही नवलच बाई.
काय भयंकर राक्षस होते ते. आपल्याला त्यांनी भोजनाला बोलवलं तेव्हा मला कल्पनाही नव्हती त्यांच्या कपटाची. लोपामुद्रे, फारच विचित्र होतं त्यांचं वागणं.
हो ना, इल्वलानं आपल्या भावाला मारून त्याचं मांस अतिथींना खायला घालायचं आणि ते जेवून तृप्त झाले की म्हणायचं, वातापी ये.
आणि वातापीनं त्या पाहुण्यांची पोटं फाडून बाहेर येऊन जिवंत व्हायचं. पण तुम्ही त्यांना हरवलत. त्यांना वाटलं अगस्त्य ऋषींचीही आपण तशीच गत करू. पण तुम्ही शांतपणे जेवलात. आणि मग इल्वल म्हणाला, वातापी बाहेर ये, मला तर काही कळेनाच.
अगं त्याच क्षणी मी त्यांचं कपट ओळखलं आणि म्हटलं, वातापी पचून जा, पचलं ते शरीर आपल्याला. पुन्हा जिवंत नाही झाला तो राक्षस. इल्वलही मग पळाला. दोघं नाहीसे झाले अशा तऱ्हेनं.
हो ना. आणि लोक या दोन डोंगरांकडे बोटं दाखवून म्हणायला लागले, हा वातापी आणि हा इल्वल. कायमची आठवण झाली आता त्या दोघांची, नाही का?
आणि ही तीर्थ तरी किती आहे तिथे, तीही कुणाकुणाची आठवणच की. वेगवेगळ्या असुरांच्या नावाची. देवीनं ज्याचा वध केला तो दुर्गमासूर, आणि तो जिथे गतप्राण झाला ते तैलतीर्थ. शिवाय पद्मतीर्थ, नागेश तीर्थ, रंगतीर्थ, कितीतरी तीर्थ. हा परिसर तीर्थकुंडांचाच आहे.
आणि मलप्रभेचं पात्र तरी किती सुंदर आहे. या नदीचा परिसर सगळाच रम्य आहे अगदी. माझी खात्री आहे इथं माणसं अगदी आनंदानं नांदतील.
आणि खरोखर या परिसरात माणसं आनंदानं नांदत राहिली. चालुक्य राजवंशाची बदामी ही राजधानी बनली. त्या राजांनी बनशंकरीच्या परिसराला मोठं वैभव प्राप्त करून दिलं. इथे उत्तम गुहाशिल्प निर्माण झाली. पट्टदकल, ऐहोळे, महाकूट आणि बदामी या चारही ठिकाणी शिल्पसुंदर मंदिरं उभी राहिली. बनशंकरीचा आशीर्वाद या परिसराला कायम लाभला आणि तिला कुलदेवता मानणाऱ्यांच्या घरावरही तिचं वात्सल्य छत्र कायम राहिलं. दुर्जनासरासह अनेक राक्षसांचा वध करणारी एकेकाळची सिंहवाहिनी दुर्गा आपल्या हातात उग्र शस्त्र वागवत असली तरी ती मूळची कृपामयी, दयावती अशी शाकंबरी आहे याचा विश्वास तिचे भक्त आजही मनात बाळगतात, तिचा जय जयकार करतात आणि तिची स्तुती गातात. तर श्रोते हो, पुढच्या भागात ऐकूया आसामच्या कामाख्या देवीचं महात्म्य.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.